काल दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर आखुंबे गावाजवळ अकलूजवरून सोलापूरकडे जात असताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए जे अडतीस एकाहत्तरने अज्ञात वाहनाला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या डाव्या पायाला मार लागून गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमी तरुणाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक Magand Bhosale, Amol Patil, control room officer Savaleshwar tollnaka यांच्या मदतीने अकलूज येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. अपघातात जखमी झालेल्या तरुणाचे नाव अभंग दीपक धावरे, वय वीस वर्षे, राहणार अकलूज, तालुका माळशिरस असे आहे. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.